नमस्कार, शेतकरी योद्धा न्यूज लातूर चॅनलमध्ये आपलं हार्दिक स्वागत आहे. लातूर जिल्हा परिषद निवडणुकीमध्ये सध्या चापोली येथे एकच चर्चा जोर धरताना दिसते आहे आणि ती चर्चा म्हणजे कोणत्याही योजनेसाठी एकही रुपया घेतला नाही. चापोली ग्रामपंचायत कार्यरत असताना शेतकऱ्यांसाठी असलेल्या विहीर, गोटा यासारख्या शासनीय शासकीय योजनांसाठी कोणाकडूनही एकही रुपया घेतला नसल्याचा दावा सरपंच भालचंद्र चाटे यांच्याकडून करण्यात आला होता. ही बाब आता केवळ दावा न राहता गावोगावच्या चर्चामधून नागरिक एकमेकांना सांगताना दिसत आहेत. याच चर्चेच्या पार्श्वभूमीवर जिल्हा परिषद सदस्यपदाच्या उमेदवार रंजनाताई भालचंद्र चाटे यांना मतदारसंघातून वाढता प्रतिसाद मिळताना दिसत आहे. सध्या विशेषतः युवक आणि तरुण वर्गामध्ये संवाद दौऱ्यादरम्यान उत्साह जाणवतोय. थेट भेटी, खुल्या चर्चा आणि संवादामुळे मतदारसंघामध्ये कुतूहल वाढताना दिसत आहे. दरम्यान राज्याचे सहकार मंत्री बाबासाहेब पाटील यांनीही मतदारसंघात गावगाव संवाद दौरा करत नागरिकांशी थेट संवाद साधलाय. आनंदवाडीमधील या दौऱ्याला मिळालेल्या प्रतिसादामुळे राजकीय वातावरण अधिक तापल्याचं चित्र आहे. विरोधकाकडून होत असलेल्या टीकेनंतरही त्याचा उलट परिणाम होत असून मतदारसंघात सकारात्मक चर्चा सुरू झाल्याचं काही नेते आणि कार्यकर्ते नमूद करत आहेत. मात्र हा प्रतिसाद सध्याचा उत्साह आहे की मग तो थेट मतदानापर्यंत टिकून राहणार आहे, हा खरा प्रश्न आहे. आज वातावरण कुणाच्या बाजूने झुकतंय, वाऱ्याची दिशा नेमकी कुणाकडे आहे आणि शेवटी मतदार राजा आपला मतदान नेमकं कोणाच्या पारड्यात टाकणार आहे, हे चित्र स्पष्ट होणार आहे ते मतदानाच्या दिवशीच. या सगळ्या घडामोडीवर सहकार मंत्री बाबासाहेब पाटील आणि उमेदवार प्रतिनिधी धनंजय चाटे यांनी माध्यमाशी नेमकी काय प्रतिक्रिया दिली आहे?
पण पक्ष आणि कर्तव्य याच्यामध्ये सहकार मंत्री नेहमी अग्रेसर असतात आणि त्या पद्धतीने सहकार मंत्री यांनी आज संवाद दौरा सुरू केलेला आहे. ते आपल्या सोबत आहेत.
संकट अनेक लोकांना आतापर्यंत अनेक आलेले आहेत देशावर, राज्यावर, त्याला पाठीमागं करून पुन्हा समोर जाण्याची ताकद आपल्यात निर्माण झाली पाहिजे आणि जनतेच्या सोबत राहायला पाहिजे. आज जिल्हा परिषदच्या प्रचाराच्या निमित्ताने आम्हाला असताना आम्ही जे उमेदवार दिलेले आहेत रंजना चाटे आणि गजानन होनराव, अतिशय अभ्यासू, हुशार आणि त्यांचा आतापर्यंत चापोलीमध्ये केलेलं काम बघितल्यानंतर निश्चितपणे लोकांची सेवा त्या लोकांनी केली आहे. आमचे अजितदादा पवार साहेब असतील, नारायणदादा चाटे असतील, या लोकांनी या भागामध्ये शैक्षणिक कार्य चांगलं केलंय, अनेक शिक्षणामध्ये लोकांना नोकरी देण्याचं काम केलंय आणि भविष्यात त्यांच्याकडूनच अपेक्षा आहेत आणि सुखादुखामध्ये राहणारे लोक आहेत. गजानन होनराव हा रस्त्यावरचा कार्यकर्ता आहे. लोक म्हणतात की गरीबाला या ठिकाणी आम्हाला उमेदवार भेटत नाही, पण उदाहरण बघा आपण बेंबडे साहेब की या ठिकाणी एका सर्वसामान्य कुटुंबातल्या मुलाला देखील आपण उमेदवार दिले आणि सेवा करणारे लोक आहेत. निश्चितपणे मला खात्री आहे या मतदारसंघातल्या लोकांची की आमच्या सगळ्या उमेदवारांना निवडून देऊन घड्याळाच्या चिन्हाचं बटन दाबतील मला आशा.
सर, चाकूर तालुक्यामध्ये पाच जिल्हा परिषद आणि दहा पंचायत समिती. आता तुमच्या पुढे पण तुमचेच पक्ष म्हणजे तुमच्या जे केंद्रात तुम्ही राज्यात एकत्र आहेत, पण इथं आल्यानंतर तुम्हाला नाविलाजाने एकमेकाच्या विरोधात प्रचार करावा लागतो. जनतेमध्ये वेगवेगळ्या प्रतिक्रिया येत आहेत, पण शेवटी तालुक्यामध्ये काय चित्र असेल सर आता अजित पवार यांच्या जाण्यानंतर?
काय जाण्यामुळं हानी झाली का? जनता बघितलं राज्यामध्ये एवढी मोठी दादाकडं बघितल्यानंतर दादाचा जो मृत्यू झाला त्याच्याकडे बघून खूप लोक या ठिकाणी म्हणजे अस्ताव्यस्त झालेले आहेत आणि दादाला एक श्रद्धांजली अर्पण करायची मतदानच्या रूपानं म्हणून आज लोक दिसत आहेत आणि आम्हाला खात्री आहे की आमच्या महायुतीचं जिल्हा परिषद लातूर जिल्ह्यामध्ये येणार.
दादांना जर खरी श्रद्धांजली व्हायची असेल तर त्यांना मतदान रूपी द्यावं असंच सहकार मंत्री यांनी सांगितलेलं आहे. तुम्ही आता ग्राउंडवर फिरताय, तिन्ही सीटचं काय असेल आणि तिन्ही उमेदवार तुमचे कोणते कोणते आहेत आणि कशा पद्धतीचे सांगा.
आता जिल्हा चापोली जिल्हा परिषदेसाठी सरांनी रंजना भालचंद्र चाटे यांना उमेदवारी दिलेली आहे. ते एम ए शिक्षण झालेले आहेत, सुशिक्षित आहेत आणि सभागृहामध्ये चांगले प्रश्न मांडू शकतात. त्याच्यासोबतच त्यांच्या मागं विकासाचा परंपरा आहे. स्वर्गीय आदरणीय दादा यांची जी विकासाची समाजकार्याची जी परंपरा आहे, त्यांचा जो त्याग आहे हा त्यांच्या पाठीशी आहे आणि निश्चित रूपानं याचा फायदा जनतेला होणार आहे. दुसरे जे आमच्या पंचायत समिती गणातून चापोलीतून जे उमेदवार दिलेले आहेत तो रस्त्यावरचा कार्यकर्ता आहे, अत्यंत सामान्य कुटुंबातला आहे आणि एका गरीब घरातल्या तरुणाला उमेदवारी देऊन आमच्या बाबासाहेब पाटलांनी दाखवून दिले की राजकारण हे गरिबाच्या घरामध्ये देखील त्या ठिकाणी जाऊ शकतं. कुठलाही राजकीय त्याला परंपरा नाहीये किंवा कुणी त्याच्या राजकारणात आलेलं नाही, परंतु तो एक चांगला तरुण साहेबांनी दिलेला आहे आणि निश्चितपणाने त्याचं जे संघटन आहे एक लाजवाब संघटन आहे त्याचं, त्याची टीम आहे, त्याची काम करण्याची प्रवृत्ती आहे, अत्यंत चांगला उमेदवार त्या ठिकाणी दिला आहे. तसेच आमच्या अजूनसोंडा पंचायत गणामध्ये डॉक्टर नरेंद्र हाके हे चापोली व अजूनसोंडा परिसरामध्ये एक चांगले डॉक्टर म्हणून प्रसिद्ध आहेत आणि ते रात्री एक वाजता जरी त्यांना फोन केला तर एका फोनवर ते त्या ठिकाणी जातात. आणि तुम्हाला सांगतो कुठल्याही फीची अपेक्षा न